नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, गरम खूप होत आहे आणि त्यामुळे पंखा लावला आहे, त्यामुळे त्या पंख्याचा आवाज थोडासा येतोय, तर तुम्ही जरा सहन करा. मंडळी, चौदा ते वीस या आठवड्याचं राशी भविष्य स्वामी समर्थांचं नाव घेऊन सुरुवात करूया. या आठवड्यात कुंभ, मीन आणि मेष या राशीमध्ये चंद्र परिभ्रमण करणार आहे आणि त्यामुळे बारा राशींना त्यांचे काय परिणाम मिळतील ते तुम्हाला सांगतो. मी यावेळेला अत्यंत संक्षिप्त असे <clears throat> म्हणजे चांगला दिवस आहे का वाईट आहे या दृष्टीने सांगणार आहे. मेष रास, मेष राशीला सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहेत. तुमची सगळी कामं व्यवस्थित मनाजोगती होतील, कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला होणार नाही. दोन पैसे मिळण्याची शक्यता कुठून असेल तर ते येतील. मंगळवार पर्यंत चांगलं आहे. बुधवार गुरुवार अचानक खर्च होतील, न टाळता येण्यासारखे खर्च असतील, तेव्हा जरा सावध राहा. कोर्ट कचेऱ्या जर असतील तर पुढची तारीख मागून घ्या, तुमच्या विरोधात निकाल जाण्याची शक्यता आहे. निकाल लागला तर, नाहीतर पुढची तारीख मागून घ्या. आणि आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. जीवनावश्यक म्हणजे ज्याला ऊर्जा म्हणतात त्या ऊर्जेने आठवड्याचा शेवट हा भरलेला राहील आणि त्यामुळे मित्रमंडळींबरोबर, घरातल्या माणसांबरोबर, नातेवाईकांबरोबर मजेत आठवडा जाईल. वृषभ रास, नोकरी धंदा व्यवसायाच्या दृष्टीने सोमवार मंगळवार अतिशय चांगले आहेत. नवीन नोकरी बघत असाल तर प्रयत्न करा, यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये बढतीचे वगैरे जर योग बनत असतील तर बघा, होऊ नये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पहिले चार दिवस म्हणजे बुधवार गुरुवारपर्यंत अतिशय उत्तम आहेत. तुम्ही म्हणाल ते होईल, ठरवाल ती पूर्व, असं सगळं राहील. आठवड्याचा शेवट मात्र थोडा आर्थिकदृष्ट्या गैरव्यवस्थापनाचा आणि त्यामुळे मानसिक त्रासाचा, ताणाचा जाईल. मिथुन रास, मिथुन राशीला आठवडा अतिशय उत्तम आहे. आठवड्याच्या सुरुवातीला लांबच्या प्रवासाचे बेत आखले जातील, बंधुवर्गाच्या भेटी होतील, धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यायला लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे भाग्योदयाच्या दृष्टीने तुमच्या काही चांगली घटना, चांगल्या घटनांचे वेध तुम्हाला दिसून येतील. भाग्योदय होण्याची शक्यता आहे, काही भाग्य उदयाला येण्याची शक्यता नाकारता येत नाही. नवीन नोकरीमध्ये तुम्हाला यश लाभेल. नवीन नोकरी जर करायची, पकडायची असेल तर त्या दृष्टीने, जॉईन होण्याच्या दृष्टीने हा मंगळवार बुधवार चांगला आहे. गुरुवार शुक्रवारी सर्व प्रकारचे लाभ होतील, त्यामुळे आठवडा एकंदरीतच आनंदात जाण्याची शक्यता आहे. कर्क रास, कर्क राशीच्या माणसांनी सोमवार मंगळवार सांभाळलं पाहिजे. शरीर प्रकृतीला त्रास होण्याची शक्यता आहे. मनस्ताप होईल, जीवनावश्यक शक्ती कमी होईल.
काही करू नये असं वाटेल, गिडीनेस वगैरे <coughs> येण्याची शक्यता आहे. ज्यांना कुणाला पार्ट्या वगैरे करायची सवय असेल त्याने आज म्हणजे आज रविवार, आज रात्री जरा जपून पार्टी करावी ना, नाहीतर उद्या गिडीनेस वगैरे येऊन दिवस खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंगळवार बुधवार चांगला आहे. भाग्योदयकारक घटना घडतील किंवा काही भविष्यातले शुभ संकेत तुमच्या वाट्याला येतील. धार्मिक कार्य एखादं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला भाग घेता येईल. आठवड्याचा शेवट हा उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यासाठी अतिशय चांगला आहे. सिंहरास, जोडीदाराचं सहकार्य लाभेल, जोडीदार सहकार्य करेल, घरामध्ये शांतता राहील, पत्नी किंवा पतीबरोबर आनंदात वेळ घालवाल सोमवार आणि मंगळवारी. तुमचा व्यावसायिक पार्टनर देखील तुमच्याशी सहकार्याने वागेल, सहकार्य करेल. बुधवार गुरुवारी शरीर प्रकृती अचानक बिघडण्याची शक्यता आहे. एखादा जुनाट होऊन गेलेला विकार डोकं वर काढण्याची शक्यता आहे, तर त्या दृष्टीने सावध राहा. शनिवार रविवार, शुक्रवार शनिवार रविवार चांगला आहे. एकंदरीतच आठवडा हा मध्य सोडल्यास बाकी आठवडा हा चांगला आहे. नव नव काही नवीन घडणार नाही, काही विशेष होणार नाही. एकंदरीत जे जे आहे ते आहे, अशा पद्धतीने आठवडा जाईल. कन्या रास, कन्या राशीने या आठवड्यात सांभाळलं पाहिजे स्वतःला खूप, शरीर प्रकृतीच्या दृष्टीने. सोमवार मंगळवार बारीक सारीक त्रास होतील, शारीरिक क्षमता तुमची कमी झाल्यासारखी वाटेल. बुधवार गुरुवारी जोडीदार सहकार्य करेल, त्यामुळे ते ताळ्यावर येईल. मात्र आठवड्याच्या शेवटी पुन्हा एकदा हे विकार बळावण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी एखादा वाडवडिलार्जित इस्टेटी संबंधीचा कज्जा, खटला वगैरे वरती येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीने तुम्ही सावध राहा. तुळ रास, सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहेत. मनासारखी कामं होतील, <clears throat> शरीर प्रकृती चांगली राहील, मानसिक स्थिती उत्तम राहील, चार पैसे मिळतील. बुधवार गुरुवारी गिडीनेस राहील, शरीर प्रकृतीच्या दृष्टीने स्वतःला सांभाळावं लागेल. आठवड्याचा शेवट हा मित्रमंडळी, नातेवाईक, जोडीदार यांच्याबरोबर आनंदात घालवाल. एखादी लहानशी पिकनिक, पावसाळी ट्रीप वगैरे त्याचा आनंद घ्याल. वृश्चिक रास, सोमवार मंगळवारी मनावरती ताण राहील. वाढणारे खर्च बघून जरा थोडासा मानसिक स्थिती थोडीशी डोलायमान होण्याची शक्यता आहे. मात्र बुधवार गुरुवार उत्तम राहील.
बुधवार गुरुवारी दिवस आनंदात जातील. कुठेतरी बाहेर गावी जाणं होईल, प्रवास घडतील, तर त्या दृष्टीने बुधवार गुरुवार हा चांगला आहे. दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. मानसिकदृष्ट्या आनंदात हा बुधवार गुरुवार जाईल. शुक्रवार शनिवारी पुन्हा एकदा मनावरती ताण राहील. शरीर प्रकृती थोडी बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. थोडाफार गुडघ्यांचा किंवा पाय कंबरेचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. धनुरास. धनुराशीला सोमवार मंगळवार अतिशय चांगला आहे. पराक्रमाच्या दृष्टीने, नवीन संधी मिळण्याच्या दृष्टीने हा अतिशय चांगला आहे. बंधुवर्गाबरोबर संबंध चांगले राहतील. बंधुवर्गाकडून बातमी चांगली कळेल. आठवड्याच्या मध्यावरती घरामध्ये सांभाळा. आई असेल तर आईला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. घरामध्ये जास्त शब्दाला शब्द वाढून देऊ नका, <clears throat> क्लेश होतील. आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला जाईल. आठवड्याच्या शेवटी सगळे योग्य वेळी योग्य कामं घडल्यामुळे तुम्हाला स्वतःला अतिशय आनंद राहील आणि आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला जाईल. मकर रास. मकर राशीला सोमवार मंगळवारी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. तेव्हा जर कुठून येणं असतील तर मागे लागा, तगादा लावा, तुम्हाला दोन पैसे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुधवार गुरुवारी नवीन संधी मिळण्याच्या दृष्टीने किंवा व्यवसायामध्ये असलात तर नवीन काहीतरी आखणी करण्याच्या दृष्टीने हा अतिशय चांगला काळ आहे. आठवड्याचा शेवट हा मानसिक त्रासाचा, मनावर एक अनामिक अशा प्रकारच्या ताणाचा जाण्याची शक्यता आहे. घर सांभाळा. घरामध्ये रिनोव्हेशन वगैरे करायची किंवा काही गळणं म्हणा, पाऊस चालू आहे म्हणून, तर त्या दृष्टीने बघा, विचार करा. कुंभरास. कुंभ राशीला सोमवार मंगळवार चांगला आहे. जीवनाशक्ती चांगली राहील, काम करण्याचा उत्साह राहील, सगळ्या प्रकारे आनंद लाभेल. हे जे काही तुम्ही सोमवार मंगळवार काम कराल त्याची चांगली फळं हे तुम्हाला बुधवार गुरुवारी मिळतील, दोन पैसे मिळतील. आणि आठवड्याचा शेवट हा तुम्ही जर व्यवसायात असाल तर व्यवसाय विस्तार करण्याच्या दृष्टीने प्लॅन करायला अतिशय चांगला आहे. बंधुवर्गाच्या भेटी होतील, तुम्हाला बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. बंधुवर्गाकडून मदतीची अपेक्षा असल्यास त्या दृष्टीनेही काही चार गोष्टी चांगल्या घडतील. मीन रास. सोमवार मंगळवारी मीन राशीच्या व्यक्तीने आपला खिसा पाकिट सांभाळलं पाहिजे.
फुकट व्यय होईल आणि त्यामुळे मानसिक त्रास राहील. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती चांगली राहील, कष्ट करण्याच्या ताकद राहील आणि त्यामुळे मानसिक स्थिती चांगली असल्यामुळे उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये उन्नतीच्या संधी उपलब्ध होतील. आठवड्याच्या शेवटी अचानक धनलाभ घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र हे पैसे सत्कारणी लावा, चांगल्या गोष्टीला कारणीभूत करा, हे तुम्हाला सांगणं. तर मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, मित्रपरिवारांना शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.